नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे म्हणजे शुभांगीताईच्या प्रँक ब्लॉगमध्ये. आणि आपल्या चॅनलचं नाव आहे सरगम फिल्म प्रोडक्शन. आपण सुंदर असा प्रँक कॉल करणार आहे आपण सॅड दादाला. सॅड दादा नाव असं का ठेवलेलं आहे? कारण त्याचे प्रत्येक व्हिडिओ सॅडच असतात आणि तो ट्रॅक्टर लवर आहे, JCB lover आहे, म्हणजेच ड्रायव्हर लवर आहे. खूप सुंदर असं त्या प्रँक कॉलमध्ये त्याला कळलंच नाही मी कोण बोलते, काय बोलते, पण खूप छान उल्लेख झाला. आणि त्या प्रँक कॉलमधून एवढंच म्हणजे पोचतं आहे की मुली फक्त फायदा घेण्यासाठी ड्रायव्हरचा वापर करून फोनवर बोलतात, नाही तर तशा मुली ड्रायव्हरला किंमत देत नाही. फक्त पैशासाठी आणि फेमस होण्यासाठीच त्याच्याबरोबर बोलतात. म्हणूनच मी त्यात उल्लेख केलेला आहे. आणि तो प्रँक कॉल कसा वाटतो, काय वाटतो बघा. आणि ह्यो ब्लॉग फेसबुक, यूट्यूब आणि इंस्टाग्रामवर पण पडणार आहे. आणि दुसरी गोष्ट, इंस्टाग्रामवर पडल्यावर तुम्हाला कळणारच आहे आणि यूट्यूबला पण आणि फेसबुकला पडल्यावर कळणारच आहे तो दादा कोण होता आणि काय होता. आणि त्यातून म्हणायचं गेलं तर एक दुसरं अजून एक कारण की त्या ब्लॉग जर बघितला आणि तुम्हाला जर हे प्रँक कॉल आवडत असेल, ब्लॉग आवडत असतील तर माझ्या खाली कमेंट करा की ताई असं असं, आणि कुणीही काही प्रश्न विचारले तर त्याचं उत्तर मी देणारच आहे प्रँक कॉलमधून किंवा ब्लॉगमधून. आणि ज्याला ज्याला आवडतील त्यांनी लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्रायबर करायला विसरू नका. आणि ब्लॅक आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून दररोज तुम्हाला व्हिडिओचे नोटिफिकेशन पडतील. असे छान छान व्हिडिओ बघा आणि जास्तीत जास्त सबस्क्रायबर करा, कारण का मला माझं असं वाटतं माझे सबस्क्रायबर माझ्यावर नाराज आहे. नाराज होऊ नका. असेच तुम्हाला नवीन नवीन प्रँक कॉल बघायला भेटतील. आणि लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्रायबर करा. आणि ज्यांना कुणाला जर ते चॅनलचं नाव सर्च करून तरी भेटत नसेल तर त्यांनी माझ्या बायोमध्ये पण लिंक दिलेली आहे. दुसरी गोष्ट, मी दररोज स्टोरीला लावते, त्या स्टोरीच्या निळ्या कलरच्या लिंकवर टच करायचं आणि पटकन आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये जायचं. आणि परत एकदा सांगते, सबस्क्रायबर करायला विसरू नका. जास्तीत जास्त सबस्क्रायबर करा आणि प्रँक जेवढा होईल तेवढा शक्य होईल शेअर करत राहा. आणि ह्यातून जर कुणाला काही बोलले असेल, कुणाला वाईट वाटलं असेल त्याबद्दल सॉरी. पण हे नक्कीच आहे की ड्रायव्हरचा फायदाच घेतात मुली, ड्रायव्हरचं चितत नाही. कुणाच्या पण गाडीत बसून व्हिडिओ व्हिडिओ काढले म्हणजे तुम्ही फेमस होत नाही. आणि ड्रायव्हर लोकांना तुम्हाला एकच सांगते, ट्रेंड बघून पोरींकडे जाऊ नका, कारण पोरी फक्त फायदाच घेतात, बाकी काहीच करू शकत नाहीत पोरी. कारण मला अनुभव आहे, मैत्रीचा अनुभव आहे, प्रेमाचा अनुभव आहे, सोशल मीडियातल्या लोकांचा अनुभव आहे. कारण का ज्यावेळेस मी काहीच नव्हते आणि काहीतरी झाले त्यावेळेस सगळेजण मला उचलून धरलं. आणि आता मी माझे थोडे मी व्हिडिओवरून लक्ष काढून टाकलं तर लगेच दुसऱ्या मुलींकडे पळायला लागले. ट्रेंडनुसार लोक वागतात 100%. आणि ते मला माहिती आहे, माझ्या जवळचेच आहे, लांबचे कुणी नाही. त्यामुळे लगेच जायचं आणि चॅनलला सबस्क्रायबर करायचं. हां, पण माझ्या जीवनावर नक्कीच तुम्हाला सांगणार आहे मी इथपर्यंत कसे आले, काय झालं आणि माझ्या आयुष्यात काय काय घडलं ते तुम्हाला सांगणार. पण त्याच्या आधी चॅनलला सबस्क्रायबर करायचं, त्यानंतर माझ्या आयुष्याची कथा तुम्हाला कळणार आहे. आणि त्यातून सर्वात चांगली गोष्ट, सगळ्यांना वाटतं आपली 1777 दिली, अजिबात नाही. ती 1777 इथंच आहे, फक्त आम्ही सांगितलं की दिली म्हणून, दिलेलं नाही आहे, ते आपल्याकडेच आहे आणि कधीच जाणार नाही ते. ओके, जळणाऱ्यांसाठी हे सांगणं गरजेचं होतं म्हणून सांगितलं. आणि जवळचेच आहे आमचे जळणारे, त्यांना वाटतं की मी फॉलो लिस्टमध्ये ठेवलं आहे आणि त्यांच्या संग कंटिन्यू चॅटिंग आणि सगळं त्यांच्या संग खरं खरं सांगते, म्हणजे ते माझ्याविषयी चर्चा. सगळे म्हण की आम्हाला ॲटिट्यूड आहे, आम्हाला ॲटिट्यूड, कारण तुम्ही त्या लायकीचे आहेत म्हणून तुम्हाला आम्ही ॲटिट्यूड दाखवतो. ओके, सबस्क्राईब करा.
हां बोला.
रील स्टार बोलताय का? कुठून बोलता हो?
मी पाथरीवरून बोलतोय.
असं का? अरे तुझे व्हिडिओ लय छान असतात रे, मी बघत असते कायम इंस्टाग्रामला.
हां. हो काय, thank you, thank you.
अरे व्हिडिओ सॅड व्हिडिओ का काढत असतो रे? तुला सॅडच व्हिडिओ जमतात का?
हा, सॅड व्हिडिओ आवडतो म्हणून काढतो मी.
असं का? अरे जेव्हा बघन तेव्हा नुसते सॅड व्हिडिओ.
हां.
तू ड्रायव्हर आहे का एक?
हा.
त्यामुळेच सॅड व्हिडिओ काढतो. तुला असं पुरींचा लय नाद दिसतोय वाटतं. प्रेमात प्रेमात हारला बिरलाय काय?
हो, पण त्याच्याशी तुम्हाला काय करायचं त्याच्याशी?
आम्हाला ना, मला काही करायचं नाही बाबा, तुझे व्हिडिओ बघत असते मी, त्यामुळं विचारलं.
हां. हां.
म्हणलं तुला प्रेमात प्रेमात हारलेला दिसतोय, त्यामुळे सारखे सॅड सॅड व्हिडिओ काढतो. सॅड व्हिडिओ काढल्याने काही भेटतं का त्यांनी?
भेटत काय नाही, पर ते आवडते म्हणून काढतो मी.
असं का? अरे तसं नको, तसं नाही म्हणलं.
हां.
तुझं लग्न बिग्न नाही झालेलं, मग कशाला सॅड व्हिडिओ काढतो?
हां.
नुसत्या पुरी पुरी, या पुरींचं काही खरं असतं का रे? सोडून जातात, थोड्या पैशापुरतं प्रेम करतात आणि जातात पळून.
हा, पण ते आता माझी लाईफ मी एन्जॉय करेन, पण तुम्ही का असं म्हणताय पण मला?
अरे म्हणते म्हणजे एक फॉलोअर्स म्हणून बोलते.
हां.
तुझे व्हिडिओ आवडतात मला, व्हिडिओ छान काढतो तू, आता सध्या व्हायरल पण होतोय, त्यामुळं म्हणलं चला ह्याला फोन करून बोलू.
हो बरोबर आहे, पर ते आता माझी लाईफ मी एन्जॉय करेन, आता मी काही करेन, पण तुम्ही असं का म्हणताय मला? तुम्ही फोन केला हे मान्य आहे मला, पर ते मी माझं लाईफमध्ये व्हिडिओ काढन, असं करेन, तसं करेन, काही करेन, त्याशी तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे का तुम्हाला?
हा लय मोठा प्रॉब्लेम आहे मला. कारण का असं हा तू ड्रायव्हर आहेस ना तू, मग माझं म्हणणं आहे की बाबा तू एकाच पुरीवर नसन प्रेम करत, लय पुरींवर करत असन.
काय प्रॉब्लेम आहे, काय प्रॉब्लेम? हां. हां.
आणि सोशल मीडियाला तेच धमाकू चालू आहे सारखं, हिला हाय कर, तिला हॅलो कर, हिच्या संग बोल, तिच्या संग बोल. आणि दुसरी गोष्ट सॅड पण व्हिडिओ काढतो सारखे सारखं. सॅड व्हिडिओ काढत नको जाऊ, जरा चांगले व्हिडिओ काढत जा, लोक तुला चांगले म्हणतील.
हा, पर त्या बोलतात म्हणून मी बोलतोय. मी काय त्यांना स्वतःहून मेसेज करायला जात नाही ना.
त्या पोरींना नाही अक्कल, त्या पोरींना काय काम नाही. उठलं पडलं की नुसतं ते इंस्टाग्राम आणि हाय हॅलो, ह्याला पटवायचं, त्याला सोडायचं, त्याला धरायचं. मग 300 रुपयाचा रिचार्ज जरी मारला तरी दिवस दिवसभर एका बाबा संग बोलत बसते. त्यांना काय काम आहे?
हा बरोबर आहे, पर ते बोलतात म्हणून मी बोलतो. त्याशी तुम्हाला काय, तुम्ही कोण विचारणार मला?
मी कोण विचारणार नाही, फॉलोअर्स म्हणून बोलते.
हां.
असं नको बोलत जाऊ, नाही तर तुला उद्या कोण फॉलो नाही करणार. तू असं फॉलोअर्सला म्हणतो तुम्ही कोण विचारणार आहे. मी तुला काय भांडते का? व्यवस्थित विचारते ना.
हां हां, बरोबर आहे, पण तुम्ही आता फोन केला आहे, तुम्ही चांगली गोष्ट आहे, त्याचा विषय नाही, पण तुम्ही माझ्या पर्सनल लाईफला दखल का देताय म्हणतोय मी?
मला देऊ वाटली तुझ्या पर्सनल लाईफमध्ये दखल. तुला लईच नटे आवडत्यात, एवढ्या नट्यांसंग कशाला बोलतो?
का, कशामुळं?
काही गरज नाही ना एवढ्या नट्यांसंग बोलायचं.
हा, मी बोलत नाही, काही करेन, पण तुम्ही असं का विचारताय मला की आता तुम्ही फॉलोअर्स म्हणून फोन केलाय, तुम्ही तेवढं बोला ना. तुम्ही शिल्लक कशाला बोलताय? माझ्या आयुष्यामध्ये दखल देणार तुम्ही कोण झालात?
हा, मी का असं समज कोणी असू दे, मी तुला आयुष्यामध्ये असं का असं आहे का की बाबा कोण असलं तरच तुझ्या आयुष्यात दखल द्यावा, असं काही आहे का? असं काही नसतं. सोशल मीडिया वापरायची म्हणल्यावर कुणी काय बोलन, सगळ्या प्रश्नाची उत्तरं द्यावं लागतात. आणि आम्ही पण तुझे व्हिडिओ बघतो ना, मग आम्हाला वाटतं बाबा ह्यो सारखं.
कुठून बोलताय तुम्ही? कुठून बोलताय? काय नाव तुमचं? नाव काय?
अहो, तुला काय करायचंय माझं नाव काय का असं आहे, मी एक जवळची व्यक्ती, तुला नाव बिव तुला घर बीर नाही नाही, मला नाव बिव नाहीये, नाव बिव काही नाही मला.
हा, पण कोण नाव घेऊ काय असेल ना, गाव नाव काहीतरी असेलच ना. हा, मग असं होईल का? नाव असेल काहीतरी. तुम्ही नाव काय तुमचं ते तर सांगा, गाव कुठलं आहे?
नाही नाही, मला नाव नाहीये, गाव नाहीये, काय नाहीये. मी सहज तुझे व्हिडिओ बघत होते.
मग गाव नाही, नाव नाही, मग तुम्ही मला एवढं चौकशी करताय, तुमचं नाव तर सांगा ना.
नाही नाही, मला नाव वगैरे नाही. तुला नावाशी काय करायचंय? मी तुला बोलते तेवढं त्याची उत्तरं दे, नावाशी काही घेणं आहे तुला?
हा, असं कसं नावाशी घेणं देणं आहे म्हणून तर मी असं कसं उत्तर देणार तुम्हाला?
असं का? जाऊ दे, एवढं त्या नट्यांच्या नको नादी लागत जाऊ.
हा.
नट्यांच्या नादी वगैरे लागलास का फसशीन, आयुष्य बरबाद होईन. काही शहाण्या नाहीत त्या पोरी. इंस्टाग्रामला तोच धुमाकूळ.
हा, नाही काय होत, काय नसतं होत, काय नसतं होत. आपण आपल्या हिशोबाने राहिल्यावर काय होत नाही.
अरे
तुम्ही मला काही सांगू नका, तिथली मी माझं बघून काय करायचं ते.
असं का? अरे लय ड्रायव्हिंग लवर म्हणणारे आल्या, त्यांच्याच नादी लागू राहिले तुम्ही.
हा.
नका लागू. 100-50 घेत्यात आणि उगाच डोकं माणसांना येडं करून सोडू राहिल्यात. नका लागू नादी, जरा नीट राहा, नीट राहा. आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो, आम्हाला तुम्ही सगळे छान व्हिडिओ काढता म्हणून आवडतं, आणि तुम्ही असे बोलता व्हय आमच्या संग. कसे तुम्हाला फॉलो करायचं, लाईक कमेंट करायचं आम्ही?
बरोबर आहे, पण ते तसं काय नाही ना, पण तुम्ही असं माझ्या पर्सनल लाईफला दखल द्यायला मी तुम्हाला बोलणार ना. तुम्ही तुमचं आता तुम्ही समजा मला सहज फोन केला, तुम्ही चांगलं बोलला, चांगलं बोलणार ना.
हम्म.
पण तुम्ही माझ्या असं लाईफची दखल देतावर मी सहन कसं करून घेणार?
अरे एवढं राग बीग येऊ देऊ नको. जे मला वाटलं का ते बोलले मी तुला. आणि असं समज की मी जवळचीच कोणतरी आहे आणि म्हणून बोलते मी तुला. व्हिडिओ छान काढतो.
असं असाल मला माहीत नाही तुमचं नाव काय, तुम्ही सांगत नाही, मग मला माहिती आहे का तुम्ही कोण आहे. पण तुम्ही असं पर्सनल लाईफची कोणाची दखल नका ना देऊ. माझं म्हणणं हे आहे की तुम्ही असं विचारू नका. तुम्ही व्हिडिओसाठी फोन केलाय, तुम्ही तेवढं बोला ना. तुम्ही शिल्लक कशाला बोलताय माझ्या लाईफसाठी? मी काही करेन, मी पोरी पटवीन नाही तर काही करेन, काही करेन, त्या बोलतात, मी त्यांचं बघून घेईन काय करायचं आम्ही आमचं.
अरे तू तू बोल त्यांच्याशी, नको असं नको बोलू. पण माझं म्हणणं काय आहे, एकीशीच प्रेम कर, चांगलं राहा, व्यवस्थित लग्न बिग्न कर. ह्या काय आहे, ह्या भटक भवान्या उठत्या तर ड्रायव्हरला हाय हॅलो करतात आणि ते चांगलं चालू असलं की त्याचा संसार मोडतात आणि दुसरं स्वतःचा मोडून घेतात. त्यांना कामच नाही, कुणाच्या गाड्यात बसतात तर व्हिडिओ काढतात. तुला काय काम नाही, तू तू त्यांच्या नादी लागत बसला. ड्रायव्हर आहे ना, काम कर ना मग, कशाला त्यांच्या नादी लागतो?
हा, म्हणजे काय मी फालतू आहे का? मी माझं कामच करतो ना. पर ते तुम्ही असं मला सांगायची काही गरज नाही. मी काम करन, काही करन, पोरी फिरवेन, हे माझं मी बघून घेईन ना.
बरं बरं, काय हरकत नाही बाबा. सॉरी तुला विचारल्याबद्दल तुझ्या आयुष्याबद्दल. ठीक आहे, सॉरी. आणि दुसरी गोष्ट दादा, मी शुभांगी बोलते, म्हणजेच शुभांगी 7005.
हां.
तुझ्यावर मी प्रँक कॉल केला होता सहज, कारण तुझे सॅड व्हिडिओ असतात आणि सॅड व्हिडिओमधून मला वाटलं की तू काहीतरी दुःख आहे कुठंतरी तुझं किंवा तुझ्या प्रेमाने काही धोका वगैरे दिला असेल, म्हणून मी ह्या रागात अशी बोलले, कारण का तुझ्याकडून काहीतरी खरं खरं वधून घेण्यासाठी.
हां. हां.
पण तू काही खरं सांगितलं नाही, तुला प्रँक केला होता मी, बाकी काहीच विषय नव्हता.
अच्छा. हां.
आणि एक तुझी बहीणच आहे शुभांगी 7005 म्हणून माझी आयडी आहे. हो, ब्लॉग मी युट्यूब फेसबुक.
तुमचा फॅन आहे राव मी. मी ओळखलं नाही तुम्हाला, मी तुमचा फॅन आहे.
<laughs>
तुम्हाला फॉलो केलेलं आहे राव मी.
बरं, Thank you, thank you. आणि हे यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्रामवर जर ही रेकॉर्डिंग टाकली तर तुला काही प्रॉब्लेम आहे का?
हां. हां. हां, नाही नाही, काही विषय नाही. सोडा सोडा. बरं मग आधी सांगायचं तर ना. काय तुम्ही, मी तुमचा फॅन आहे राव, तुम्ही रील स्टार आहेत.
<laughs> काय ना काय नाही, विषय असं काही नाही. रील स्टार कोण कुणाचं नसतं.
आमचं काय छोटे मोठे आयडिया आहेत आमच्या.
जो पण क्रिएटर काम करतो तो रील स्टारच असतो. आणि ह्यातून एकच संदेश लोकांपर्यंत जातो की बाबा कुठल्याही पुरींसंग पुरी बोलत असल्या तर एकच एकनिष्ठ राहावा. कुणालाही प्रेम म्हणजे दोन शब्द गोड बोलले की लगेच तुम्ही बोलू नका.
नाही नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
ह्या आपल्या प्रँक कॉलमधून बाकीच्या पोरांपर्यंत पोहोचतं, एवढंच आपला हेतू होता, बाकी काही हेतू नव्हता.
हा ना ना.
आणि सॉरी काही बोलले असन वाईट शब्द दोन तर त्याबद्दल.
हा ना, बरोबर आहे. अहो नाही नाही, मी सॉरी बोलतो, तसं काय नाही. माझ्याकडून काय चुकलं असेल तर तुम्हाला मी सॉरी बोलतो. मग आता ते मला माहिती ना प्रँक कॉल होईन असं काय माझ्यासोबत, कारण की असे फोन रोज येत राहतात म्हणून ते तोंड तर कोणाकोणाला देणार. आणि आता तुमचा माझ्याकडे नंबर नसल्यामुळं ते गैरसमज झाला ना मला.
ओके ओके, thank you दादा.